अग्रसेन के वंशज हैं हम, आगे बढ़ते जाएंगे। अग्रसेन के वंशज हैं हम, आगे बढ़ते जाएंगे। अग्रवंश की सेवा में हम मिलकर हाथ बढ़ाएंगे। अग्रवंश की सेवा में हम मिलकर हाथ बढ़ाएंगे। जय जय अग्रसेन महाराज, जय जय अग्रवाल समाज, जय जय अग्रसेन महाराज, जय जय अग्रवाल समाज। अग्रसेन के वंशज हैं हम, आगे बढ़ते जाएंगे। अग्रसेन के वंशज हैं हम, आगे बढ़ते जाएंगे। अग्रवंश की सेवा में हम मिलकर हाथ बढ़ाएंगे।
नमस्कार, डॉक्टर राजेश मानवतकर. अ, माझ्या दवाखान्यामध्ये दिनेश चांदणे नावाचा एक बत्तीस वर्षाचा अ, गृहस्थ अ, एक तारखेला एक एक दहा चोवीसला अकरा वाजता ॲडमिट झाला. अ, त्याला त्याच्या दोन मित्रांनी आणलं होतं, निखिल सपकाळे अ, आणि राहुल सोनवणे या दोघांनी त्यांना अ, घेऊन आले होते. ज्यावेळेस पेशंट ॲडमिट झाला त्यावेळेस त्याचं बी पी कमी होतं, त्याला कावीळ झालेलं होतं. त्याचं कावीळचं प्रमाण त्याचं कावीळचं प्रमाण सतरा एवढं होतं. त्याचं बी पी कमी झालं होतं, त्याचं बी पी शून्य होतं. त्याच्या दोघंही किडन्या खराब झाल्या होत्या, त्याचा ऑक्सिजन कमी झाला होता. अशा परिस्थितीत त्यांना आणलं. त्याचा ऑक्सिजन पंच्याहत्तर पंच्याहत्तर टक्के एवढा होता आणि त्याची शुगर पाचशे सत्तर एवढी होती. तर अशा परिस्थितीत आणलं. नातेवाईकांनी सांगितलं की हा पेशंट अतिशय सिरियस आहे आणि याची वाचण्याची शक्यता नाही. तरी पण त्याच्या नातेवाईकांनी अ, मला सांगितलं की डॉक्टर, जे काही शक्य असेल ते प्रयत्न करा आणि मी त्यासाठी मग प्रयत्नाला लागलो. एक तारखेला ते ॲडमिट झाला अकरा वाजता आणि दोन तारखेला सकाळी आठ आठ वाजून वीस मिनिटांनी त्याचं देहावसान झालं. तशी अ, गोष्ट मी त्याच्या नातेवाईकांना, त्याच्या भा मोठ्या भा लहान भावाला कळवली. लहान भावाने त्याच्या मोठ्या भावाला बोलून आणलं आणि त्यालाही आम्ही सांगितलं की हा पेशंट आठ वाजून वीस मिनिटांनी मृत मृत पावलेला आहे. अ, त्या बॉडीला आमच्या कर्मचाऱ्यांनी पॅक केलं आणि बाहेर घेऊन आले ते आणि नातेवाईकांनी सुपूर्द केलं. अ, नातेवाईकांनी म्हटलं की आम्हाला आमच्या घरात अ, थोडी अडचण आहे, तर त्याला काही वेळ तुमच्या हॉस्पिटलमध्ये राहू द्या. आणि ह्या एवढ्या काळा कालावधीमध्ये ही बॉडी जी आहे नातेवाईकांच्या ताब्यात होती. आमच्या ताब्यात कोणतीही प्रकारची बॉडी नव्हती, आम्ही त्यांच्या त्यांच्या ताब्यात दिली होती. दरम्यान साडेआठ अ, ते पावणे नऊच्या दरम्यान आमच्या आमच्या कर्मचाऱ्यांनी त्यांना बिल सुपूर्द सुपूर्द केलं. अ, पण ह्या साडे म्हणजे साडेआठ ते साडे अकरापर्यंत आमच्या माणसांनी त्यांना काही कॉन्टॅक्ट केला की तुम्ही बिल देताय नाही देताय, किंवा त्यांनी आम्हाला काही कॉन्टॅक्ट केला की हे बिल तुमचं किती झालं काय झालं, असं कोणत्याही प्रकार घडलेला नाही. आमच्या माणसांनी मागितलं पण नाही त्यांना बिल आणि त्यांनी विचारलं पण नाही तसं. अ, त्यांना एक दोनदा विचारणा केली की किती वेळ लागतोय, तर ते म्हणजे आमच्या घरी व्यवस्था चालू आहे, आमचं घर छोटं आहे, तर आमच्या घरी अ, थोडासा वेळ द्या. ते त्याच्यामुळे अ, ते थांबले होते. दरम्यान साडे अ, दरम्यान साडेदहा वाजता आपण आलात आणि आपण ते बाहेरच्या लोकांची चर्चा करत होतात आणि ते मी पाहिलं, समजा मी पाहिलं आणि अ, असं असं एक पावणे अक अकराच्या दरम्यान आमदार साहेब आलेत आणि त्यांनी पेशंटला बाहेरून आत आलेत. त्यांनी पेशंटला कॉरिडॉरमध्येच होतं पाहिलं आणि ते काय सांगितलं आणि निघून गेले ते. तर त्यांनी मला म्हणजे पेशंटबद्दल काही मला काही विचारलं नाही. मी कॅबिनमध्येच होतो, पेशंट बघत होतो. त्यांनी मला पेशंटबद्दल काही विचारलं नाही किंवा काही अशी चौकशी पण काही केली नाही. पण जेव्हा मी ऐकलं की त्या पेशंटला पैशासाठी थांबवलं गेलं, तर ही बॉडी तर पेशंटच्या ताब पेशंटच्या नातेवाईकांच्या ताब्यात होती. आमच्या पर्सनने कोणतेही त्यांना पैसे मागितले नाही किंवा त्यांनी पण तसं काही चर्चा केली नाही. की मी हॉस्पिटलमध्येच असताना माझ्याशी पण नातेवाईक माझ्याशी बोलले नाही की काही पैशाबद्दल काही विषय आहे असं काही बोलले नाही. तर अशी घटना घडली आहे.
तुम्ही या प्रकाराकडे काय बघतात मग?
तर हे जाणून बुजून मला माझ्या दवाखान्याच्या नावाला बदनाम करणं असा असाच हा प्रसंग आहे.
कशामुळे पण काय कारण?
जसं सरांनी आधीच सांगितलं की मी निवडणुकीसाठी उभं राहण्याचा राहण्यासाठी इच्छुक आहे आणि त्याचा धस्ता घेतला की काय म्हणून आम आमदार साहेब तसं करत असतील असा अंदाज आहे.
अ, सर, रुग्णांचं बिल किती होता?
सोळा.
मी मोहन निकम, या नगरीचा माजी नगर अध्यक्ष आणि ऑल इंडिया बहुजन विकास पार्टीचा राष्ट्रीय अध्यक्ष. या शहरामध्ये गेल्या तीस ते पस्तीस वर्ष मी राजकारणात आहे. मी ज्यावेळेस नगरपालिकेमध्ये पाणी पुरवठा सभापती होतो त्यावेळेस संतोष भाऊ चौधरींनी डेली वेजेसवर संजय सावकारेला माझ्याकडे पाठवलं आणि डेली वेजेसवर तो माझ्याकडे काम करायचा. आठवड्याचा कामाचा सारांश मी त्याच्याकडनं घेत असायचो. जो माणूस ज्याचा राजकीय पिंड नाही आहे, सामाजिक पिंड नाही आहे, लोकसेवा करण्याचा पिंड नाही आहे, लोकांच्या प्रश्नाची त्याला जाणीव नाही आहे, असा माणूस आदरणीय संतोष भाऊ चौधरींच्या आशीर्वादाने आमदार झाला. एक लॉटरी लागली. आता अशा माणसांकडनं तुम्ही काय अपेक्षा करणार? गेली पंधरा वर्ष हा माणूस राजकारण करतोय, लोकांची कुठलीच कामं झालेली नाही. पूर्वीचं जे भुसावळ होतं त्याच्यात काय बरं फरक झाला मी मीडियालाच विचारतो. आमच्या भुसावळ एम I D सीमध्ये उद्योगधंदे यायला कारणीभूत असं आहे की भुसावळ में गुंडगिरी है, उद्योगधंदे भुसावळमध्ये येत नाही. गेल्या पंधरा वर्षात सन्माननीय आमदारांनी उद्योगधंदे आणण्यासाठी काय कार्य केलं त्यांनी जाहीर करावं.
यांचं साम्राज्य आहे, सावकारांचं साम्राज्य आहे. कुठलं निवडून येण्याचं कुठलं साम्राज्य आहे? भुसावळ शहरात जे खड्डामय झालेलं आहे, खड्ड्यांचं साम्राज्य, हे सावकारांचं साम्राज्य. भुसावळ आणि जिल्ह्यामध्ये गुंडगिरीचं साम्राज्य, हे कोणाचं साम्राज्य? सावकाराचं साम्राज्य. दिवसा ढवळ्या गोळ्या चालतायत, आपल्या सगळ्या मीडियावाल्यांना माहिती आहे. आमदार म्हणून तुमची जबाबदारी नाही? शांतता आणि सुव्यवस्था या भुसावळ शहराला देणं ही आमदाराची जबाबदारी नाही का? काय गुंडगिरी थांबवण्यासाठी तुम्ही काय केलं त्याचं उत्तर देऊ शकता? दिवसा ढवळ्या बालकांची गळे चिरून हत्या केली जाते. काय करतायत आमचे आमदार? कर्तव्यदक्ष आहात तुम्ही, साम्राज्य आहे तुमचं. एका व्यक्तीसाठी हॉस्पिटलला येऊन तुम्ही नाटकं काय करताय? डॉक्टर मानवतकर साहेबांसारखं व्यक्तिमत्व विधानसभेला उमेदवारी करू इच्छितात, पायाखालची वाळू सटकली गाड्याची आणि दिमागही सटकलं. इथे येऊन तुम्ही करताय काय? जबाबदार संचालक किंवा डॉक्टर साहेबांना तर भेटा, ते पेशंट का दगावले यावर तर चर्चा करा. तुमचे व्हिडिओ तयार करायचे जर असतील ना तर दलितांना सांगा, आम्ही करतो तुमचे व्हिडिओ. किती दिवस भुसावळ सोडून पळून गेला होता तुम्ही? साडेतीन हजार लोक वस्ती रेल्वेच्या एरियामध्ये, फक्त दलितच नव्हे सगळ्या जाती धर्माची माणसं त्या झोपडपट्टीमध्ये राहायची. कुठं होतात महाशय तुम्ही? आजही झालं का पुनर्वसन? नाही. कुठलं कर्तव्य, कुठलं कर्तव्यनिष्ठ तुम्ही? इथे हजारो लोक बेघर झालीत, रस्त्यावर आया बहिणी उघड्यावर रडत होत्या, आक्रोश करत होत्या, जेसीबी चालत होता. आलं कोणी लोकप्रतिनिधी? या निवडणुकीमध्ये तुमचं हे साम्राज्य मानवतकर साहेब उलथून टाकणार आहे आणि ही गोवा ही बाब आता जवळ आहे. तेव्हा या समयी प्रेस कॉन्फरन्स वेगळ्या मुद्द्यावर आहे.
साहेबांनी मला संधी दिली, मी माझे विचार मांडलेले आहेत. येणाऱ्या विधानसभेमध्ये आपल्याशी संवाद साधण्याचा, बोलण्याचा पुन्हा प्रसंग येतील. एक अगदी शॉर्टकट माझं मनोगत या ठिकाणी व्यक्त करतो आणि ज्या ज्या विषयावर मोहन निकमशी चॅलेंज करायचं असेल सावकारेला, त्याला खुलं आव्हान करावं. भुसावळचं बस स्टँड हलवू शकत नाहीये पठ्ठा, पंधरा वर्ष ठाण मांडून बसलाय. नागरिकांना किती त्रास होतोय, का होत नाहीये? आहे का तिथे मंत्रालयात इज्जत? मुख्यमंत्र्याकडे आहे काही प्लॅनिंग आहे तुमच्याजवळ? काहीच नाही. हे साम्राज्य उलटून टाकल्याशिवाय मानवतकर साहेब राहणार नाहीत. सगळ्या जाती धर्माची माणसं त्यांच्या उमेदवारीमुळे त्यांच्याकडे आकर्षित झाली आहे आणि लवकरच पुन्हा तुमच्याशी आम्ही भेटू. नमस्कार.
क्या बात.
माननीय आमदार साहेब हे आपले पंधरा वर्षापासून भुसावळ तालुक्याचे आमदार साहेब आहात, तरी त्यांनी तरी त्यांनी आपल्या भुसावळ तालुक्यामधल्या जेवढाही लेवा समाजाचा वर्ग असेल, जे जेही आमचे बांधव असतील की ते वंचित आहे, नोकऱ्या नाही आहे, त्यांचे लग्न नाही होत आहे, ते आमदार साहेबांना पंधरा वर्षानंतर आता आमच्या समाजाची आठवण आलेली आहे. कारण की पंधरा वर्षानंतर त्यांना आता जागा होत आहे की त्यांच्या मागचा पंधरा वर्षा अगोदरचा जो लेवा समाज आहे तो मागून निघालेला आहे आणि तो आता त्यांना कधीच उभा करणार नाही आहे, कारण त्यांनी पंधरा वर्षामध्ये लेवा समाजाचा फक्त खेळवणूक आणि पिळवणूक केलेली आहे. त्यांनी आंदोलन करायला पाहिजे, कशावरती करायला पाहिजे? कपाशीवर करा, सोयाबीनवर करा. ते आपले जातात दीपनगरच्या एस सी एस आर फंडावरती आंदोलन करतात. तर सी एस आर फंडाचा खूप मोठा विषय आहे ना. त्यांनी लेवा समाजाचे जे आमचे बांधव आहेत ना शेतकरी, यांच्यावरती असा विषय केला पाहिजे की बुवा तुमचं कापूस आहे, आज त्याला सात हजार भेटतो तर मी नऊ हजार कसा मिळवून देईन, त्याच्यासाठी आंदोलन करा, आम्ही तुमच्या पाठीशी पूर्णतः राहू. एवढ्या पंधरा वर्षामध्ये त्यांना जर आता लेवा समाजाची आठवण येते आहे तर ही काय येते आहे?
अग अंबे जगदंबे तू साऱ्या जगाची आई, पापतारी विघ्नहारी, साऱ्या मोशाची पालनकारी, आदिशक्ती आदिकाळी, साऱ्या दैत्यांचा वधकारी, धनलक्ष्मी विद्याधारी, साऱ्या भक्तांची माझी माऊली, माऊली माझी माऊली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.